ओके.
नमस्कार, Maharashtra News मी दिलीप माघाडे आपलं अ, स्वागत करतो. आज आपण जिंतूर तालुक्यातील जिंतूर येथे जिंतूर पोलीस स्टेशन येथे काही आदिवासी समाज बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. कारण सध्या इंस्टाग्राम, अ, फेसबुक फेसबुकच्या माध्यमातून आदिवासी समाजाविषयक अ, जातीवाचक अश्लील भाषेत काही रील स्टार रील बनवत आहेत. तर त्या संदर्भामध्ये आज जिंतूर तालुक्यातील आदिवासी बांधव आज जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण त्यांची अ, या ठिकाणी खास मुलाखत घेणार आहोत. आपण जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. शोका शोका.
आज भारतीय आदिवासी पँथर संघटनेच्या वतीने व सकल आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही आज जिंतूर येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. सोशल मीड सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही अ, बंजारा समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, ज्या आरक्ष आरक्षणासंदर्भात जी काही चाललेली अ, चर्चा आहे, या संदर्भात काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि अश्लील भाषेत आदिवासी समाजाला ट्रोल केलं जात आहे आणि बोलल्या जात आहे, खालच्या पातळीवर महिलेबद्दल बोलल्या जात आहे. या संदर्भात आम्ही इथं आज निवेदन देण्यात आले. अशा प्रकारचे दोन्ही समाजाला आवाहन करण्यात येते की इथून पुढे अशा प्रकारचे गुन्हे अ, गुन्हा घडला घडता कामा नये व आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून घाण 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 बोलले गेले नाही पाहिजे, महिलेबद्दल असेल किंवा समाजाबद्दल. आणि दोन्ही विशेषतः मी बंजारा समाजाला पण इथून आवाहन करतो की आपण अशा पद्धतीनं अ, स संविधानाने दिलेल्या अधिकाराचं उल्ल- उल्लंघन न करता आपण आपल्या कायदेशीररित्या मागण्या मागण्या कराव्या आणि अशा प्रकारचा गुन्हा घडता कामा नये व आदिवासी समाजाला उद्देशून बोलता कामा नये, एवढीच मी आपल्या सर्वांच्या वतीनं आवाहन करतो. म्हणून अशा प्रकारचे गुन्हे कोण अ, होता कामा नये यासाठी आणि जर अशा अशा प्रकारची जर घटना घडत असेल तर आम्ही कायदेशीर कारवाई करू, एवढंच या या निमित्तानं आम्ही आवाहन करतो.
आज जिंतूर इथे जिंतूर पोलीस स्टेशन इथे आज सर्व संघटनेच्या वतीने, पॅन्थर स- अ, संघटनेच्या वतीने आज आम्ही एक निवेदन दिलं. सर्व तालुक्यातील सोशल मीडिया असतील किंवा अ, आपल्या समाजातले काही तरुण असतील, यांनी आज जिंतूर इथे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलो. याचं देण्याचंच कारण असं आहे की एक संदीप जाधव नावाचा एक मुलगा आहे मंठा तालुक्यातला, तो घाणघाण सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर बोललेला आहे. याच्या अगोदर दुसरीकडे एक घटना झालेली आहे, आपल्या तालुक्यात झालेली आहे. अशा वारंवार आदिवासी समाजावर असे एक असे असे शब्द कोणी वापरू नये. असे जर शब्द तुम्ही वापरले तर आम्हालाही बोलता येतं, पण आम्ही एक संविधानिक मार्गाने अ, हा लढा लढत आहोत. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय ज्या तुमचे अधिकार आहे, तुम्हाला मागायचे जे अधिकार आहे तुम्ही ते मागा. आमचं काहीही म्हणणं नाही. आम्ही आमच्या बी अ, त्याला कसं हे करायचं, विरोध करायचा, कसं आम्ही समोर जायचं, आम्ही आमच्या संविधानिक मा- मार्गाने चाललो आहे. तुम्ही जर याच्यानंतर असेच घाण शब्द जर बोलत असले तर आम्हालाही त्या पद्धतीनं बोलता येते. आणि आम्हाला एक आव्हान आहे, याच्यानंतर जर असे जर कोणी अ, असे व्हिडिओ करून जर इंस्टाग्रामला आमच्या असं अपमानित केलं तर त्याच्यात त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि आता इथून पुढं तुम्ही जी सुरू सुरुवात केली तर आमचीही सुरुवात बघा, आम्ही पण त्याचा शेवट करू, काय काय होईल ते आम्ही पाहून घेऊ. असं आम्ही एक निवेदन आज जिंतूर पोलीस स्टेशन इथं दिले. धन्यवाद.
आज पोलीस स्टेशन जिंतूर या ठिकाणी जे काही सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज एस टीमधून आरक्षण मागत आहे आणि त्या संदर्भात इंस्टाग्रामवरती खूप सारे समर्थनार्थ व्हिडिओ बनवल्या जात आहेत. त्याच्यामध्ये आदिवासी बांधवही इंस्टाग्रामवरती आपलं आरक्षण वाचविण्यासाठी जे काही व्हिडिओ बनवतात त्या व्हिडिओला ट्रोल करण्यासाठी बंजारा समाज असेल किंवा बंजारा समाजाच्या व्हिडिओला ट्रोल करण्यासाठी आदिवासी बांधव असतील, हे एकमेकांना जातीवाचक शिवीगाळ करत आहेत. माझ्या दोन्ही समाज बांधवांना विनंती आहे की कृपया कुणी जातीवाचक शिवीगाळ करू नका, कारण आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, साम्राज्यामध्ये येतो आणि शिवाजी महाराजांना सर्वच हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण अशी आहे की परस्त्रीलाही माते समान आपण मानतो आणि कोणत्याही परस्त्रीची आपण शिवीगाळ करून अपमान करू शकत नाही. मग तुम्ही जो काही आदिवासी समाजाला ट्रोल करताय, आदिवासीच्या आई बहिणीवरती ज्या घाण घाण कमेंट करताय त्या कमेंट तुम्ही थांबाव्या, अन्यथा तुमच्यावरती जो काही संवैधानिक मार्गानं गुन्हा दाखल करता येईल त्या अंतर्गत आदिवासी बांधवांना जर शिवीगाळ केली तर अट्रॉसिटीचाही गुन्हा तुमच्यावरती आम्ही दाखल करू शकतो. पण कृपया आपणास विनंती आहे की कोणी आदिवासी समाजात असेल त्यांनी बंजारा समाजालाही शिवीगाळ करू नका आणि बंजारा समाजाच्या कोणत्याही रील स्टारने कृपया आदिवासी समाजावरती शिवीगाळ करू नये ही आपणास मी विनंती करतो.